जलसार ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या आरोग्यासाठी घेतला पुढाकार. मोफत शस्त्रक्रिया तपासणी शिबिराला मिळाला उदंड प्रतिसाद. पालघर तालुक्यातील सफाळे पश्चिमेकडील जलसार ग्रामपंचायतीने अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पालघर येथील डॉक्टर एम एल ढवळे हॉस्पिटलाच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया तपासणी आणि कॅन्सर रुग्ण निदान अशा आगळ्या वेगळ्या शिबिराचे आयोजन बुधवार चौदा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयात केले. या शिबिराला ग्रामस्थांनी उदंड प्रतिसाद दिला. या शिबिरात एल एन टी प्रोजेक्ट अंतर्गत शस्त्रक्रियेसंदर्भातील रुग्णांची तपासणी करण्यात आली. यात मोतीबिंदूचे सोळा रुग्ण आणि किडनी स्टोनचे दोन रुग्ण आढळले असून त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. यासोबतच एस बी आय अंतर्गत कॅन्सर केअर प्रोजेक्टच्या माध्यमातून महिलांच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ परिसरातील एकूण शंभर जणांनी घेतला. यावेळी जलसार ग्रामपंचायत सरपंच साक्षी गावड, उपसरपंच विंकोश म्हात्रे, सदस्य प्रवीण भोईर, नितीन भोईर, शिपाई रवींद्र पाटील, वैजंता पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजय घरत, गजानन गावड, ज्ञानेश्वर भोईर, जयदेव भोईर, रामदास घरत, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर अरुण घरत, पालघर ढवळे हॉस्पिटलातील कम्युनिटी हेल्थ विभागाचे मुख्य डॉक्टर जितेश ठाकूर आणि त्यांची टीम उपस्थित होती.
आज शिबिर घेतलं त्याच्या मागचं कारण म्हणजे आरोग्याचं रक्षण करणं. सर्वांनी आरोग्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वांनी चेकअप करून घेणे आणि त्याच्यावर सर्व सुविधा उपलब्ध आहेत त्या करून घेणे. लोकांनी आम्हाला जे निवडून दिलं आहे त्याच्यावर आम्ही आरोग्यसेवा, स्वच्छता आणि सर्व पाण्याची सोय वगैरे असे सर्व सुविधा असतील त्या मार्गी लावणार आहेत. आणि जे आजचे जे शिबिर आहे त्याच्यात सर्वांनी सहभागी व्हावं आणि शिबिराचा लाभ घ्यावा.
आमचे जे ग्रामपंचायत आहे, आमचे मेंबर आहेत, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी एक पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून हा हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन आपलं पालघरचं ढवळे हॉस्पिटल आणि ग्रामपंचायत जलसार यांच्या आयोजित केलेलं आहे. मी जरी आजवर बघितलेलं आहे, या पूर्ण विभागामध्ये रक्तदान शिबिर किंवा डोळ्याची तपासणी किंवा अशा काही बेसिक चेकिंग केली जाते, परंतु या कॅम्पचं, या शिबिराचं असं विशेष आहे की मेन म्हणजे शस्त्रक्रिया, मोफत शस्त्रक्रिया आहेत आणि हे मोठं मालतोटे या विभागात पहिल्यांदा असेल. आम्ही सोशल मीडियातर्फे ज्यांना ज्यांना पोचवता येईल आणि आमच्या भागातल्या ग्रामपंचायत हे अटॅच आहे, त्यामुळे विराथन असेल, चिखलपाडा असेल, जलसार असेल किंवा टेंभीकडा असेल, ज्यांना ज्यांना ही माहिती असेल ते या शिबिराचा लाभ घेणार आहे. तुम्ही आता बघितलं असेल की सुरुवातीपासून हळूहळू ग्रामस्थ यायला सुरुवात झालेली आहे. जसंच सर्व हाऊसवाईफ त्यांचे काम आटोपून आणि जे आमचे इकडले नोकरवर्ग आहे जे कामावर जाऊन ना इथे उपस्थिती आता वाढणार आहे. आम्ही आता हे एक नियोजन केलेलं आहे. हे माझे सर्व साथीदार आहेत, ग्रामपंचायत मेंबर असो किंवा आमचे कार्यकर्ते असो, यांनी सर्वांनी औचित्य साधलेलं आहे की या ग्रामपंचायततर्फे जेवढं काही लोकांना सुविधा, जे आमचे गोरगरीब आहेत किंवा आणखीन अशा लोकांना यांचा लाभ व्हावा, हे पहिला आमचा प्रामुख्याने उद्देश असेल. आणि हे शिबिर जे आहेत आरोग्य शिबिर, हे एकच नसून वर्षाला दोनदा तीनदा जेवढे काही करता येईल हे ग्रामपंचायत पूर्ण प्रयत्न करेल.
शिबिराविषयी सांगण्यासारखं झालं तर जलसार गावामध्ये मी प्रत्येक वेळी येऊन बघतो की काही कसे पेशंट आहेत ते माझ्या निदर्शनास आलेत की कॅन्सरसारखे जास्त घातक चाललेत. आणि काही गोष्टी अशा आहेत की आपल्या गावातले लोक आहेत त्यांना कोणताही आजार समजून येत नाही. सडनली ब्रेन स्ट्रोक येणं किंवा कॅन्सर उद्भवणं हे जेव्हा लास्ट स्टेजला येतं तेव्हा माहीत पडतं. म्हणून आपण ह्याचीच दखल घेऊन आपल्या जलसार गावामध्ये एक कॅम्प आयोजित केलेला आहे ढवले हॉस्पिटलच्या मार्फत, की जेणेकरून आपल्या जलसार गावातले लोक किंवा आजूबाजूचे लोक जे आहेत त्यांना बी पी, शुगर ह्यासारखे आजार आहेत की नाही हे बघण्यासाठी आपण हे प्रयत्न करतो आणि ते आजार असतील तर त्यानुसार आपण त्यांना ट्रीटमेंट देण्याचा कार्य करणार आहेत. त्यानंतर आपण जे ब्रेन स्ट्रोक सारखे आजार आहेत त्यांना आपण आला घालण्याचा प्रयत्न करणार आहेत.
मी डॉक्टर जितेश ठाकूर, मी ढवळे हॉस्पिटल पालघर येथे कम्युनिटी हेड म्हणून कार्यरत आहे आणि विविध कॅम्पचे जे उपक्रम असतात ते मी पाहतो. आपण हा जो शिबिर आयोजित केला आहे हा ग्रामपंचायत मार्फत आपण आयोजित केलेला आहे. या शिबिरामध्ये आपण आपले जे सी एस आर प्रोजेक्ट आहेत त्याच्या अंतर्गत एक सामान्य आरोग्य शिबिर आयोजित करतो आणि हे आपण हाच ग्रामपंचायत नाही, गेले आपण अडीच तीन वर्ष हे पूर्ण जिल्हा पालघर तालुक्यामध्ये आयोजित करत आहोत. त्याच्या अंतर्गत आपण जनरल स्क्रीनिंग करतो पेशंट्सचं. त्याच्यामध्ये एन सी डी जे असतात, नॉन कम्युनिकेबल डिझीज, जसं डायबिटीज, ब्लड प्रेशर याची तपासणी होते, ई सी जी केला जातो. तसंच रुग्णांना इतर काही आजार असतील जसे स्टोनचा आजार झाला किंवा पित्ताशयाचा आजार झाला किंवा हर्निया म्हणा, अपेंडिक्स म्हणा, हे आजार असतील तर त्याचं निदान करणं आपण करतो आणि त्याचं जर ऑपरेशन असेल तर आपल्याकडे सी एस आर प्रोजेक्ट अंतर्गत हे आपण फ्रीमध्ये करतो. तसंच मोतीबिंदू तपासणी किंवा लोकांना डोळ्यांसाठी चष्मे वगैरे लागतात तर त्याची तपासणी आपण करतो आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर ते आपण मोफत ढवळे येथे करतो. सध्याचं या शिबिरामध्ये जे आपण बघत आहोत ते आपण एल एन टी प्रोजेक्ट अंतर्गत शस्त्रक्रिया सर्जिकल डिपार्टमेंटचे आपण केसेस बघत आहोत. त्याच्यामध्ये रिनल कॅल्क्युलाय जे आपण खडा म्हणतो, स्टोन म्हणतो, किडनी स्टोन, तशा दोन केसेस मला आढळलेल्या आहेत. तसंच त्याच्या व्यतिरिक्त मोतीबिंदूचे जे केसेस होत आहेत ते आतापर्यंत एक पाच सहा केसेस मी पाहिलेले आहेत आणि या सगळ्या केसेसना आपण पालघर येथे उपचारासाठी बोलवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त एस बी आय अंतर्गत कॅन्सर केअर आपला हा प्रोजेक्ट चालू आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण महिलांचं जे पस्तीस चाळीसच्या वरती महिला आहेत त्यांचं आपण पॅप्समिअर टेस्टिंग करत आहोत इथे. सो ते आपण पॅप्समिअर टेस्टिंग करून त्याचं जसं रिपोर्ट येईल, काही फाइंडिंग्स आले पॉझिटिव्ह तर त्याप्रमाणे आपण ग्रामपंचायत रिपोर्ट करून त्या पेशंटचा पुढील इलाज करू आपण. कोणत्याही रोगाला घाबरू नका, कारण की तुम्ही जेवढं लवकर त्याचं निदान कराल तेवढं त्याचं उपचार करण्याची आणि बरं करण्याची जी प्रक्रिया असते ती लवकर होऊ शकते. जेवढं तुम्ही त्याला उशीर कराल तेवढं तो लांबणीवर जाईल आणि मग तुम्हाला जास्त त्रास होईल, तुमच्या परिवाराला त्याचा त्रास भोगावा लागेल.